घाटनांद्रे येथील तरुणाचा विहिरीमध्ये पोहताना फिट येऊन बुडून मृत्यू. 40 फूट खोल विहिरीतून रेस्क्यू फोर्सने मृतदेह बाहेर काढला. घाटनांद्रे, तालुका कवठे महांकाळ येथे गावालगत असणाऱ्या विहिरीमध्ये पोहत असताना एका युवकाचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सागर शिवाप्पा वाघमारे, वय 21, राहणार गोवा म्हापसा असे मयत तरुणाचे नाव आहे. सदरची घटना काल शुक्रवारी घडली आहे. सागर वाघमारे याचा मृतदेह सांगलीच्या रेस्क्यू फोर्स पथकाने विहिरीतून बाहेर काढला. सागर वाघमारे हा उपचारासाठी घाटनांद्रे येथील एका मठामध्ये राहत होता. तो काल शुक्रवारी विहिरीमध्ये आंघोळीसाठी गेला असता पोहत असताना सागर वाघमारे याला अचानक फिट आल्याने त्याचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. विहीर 40 फूट खोल असल्याने गावातील ग्रामस्थांनी सांगलीच्या रेस्क्यू फोर्सला सदरची घटना कळवून मदतीसाठी बोलावून घेतली. सदरची घटना कळल्यानंतर तातडीने रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, अमीर नदाफ, सदाशिव पेडेकर, स्वप्नील धुमाळ, अनिल बसरगट्टी, अप्पाला नदाफ यांच्या पथकाने सागर वाघमारे याचा मृतदेह 40 फूट खोल विहिरीतून अवघ्या 2 ते 3 मिनिटात बाहेर काढला. सदर घटनेची नोंद कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात झाली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
आज दिनांक 20 रोजी कवठेमहांकाळ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये घाटनांद्रे येथे एक व्यक्ती पाण्यात बुडल्याची आम्हाला सांगली स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक यांना मिळाली. माहिती मिळताच घटनास्थळी स्पेशल रेस्क्यू फोर्स येऊन काटोकाट भरलेली 40 फूट विहीर असता काही मिनिटातच तो मृतदेह बाहेर काढण्यात आला. मृत व्यक्ती सागर वाघमारे असून वय वर्ष 21, तो मूळ राहणारा गोवा म्हापसा येथील जवळपास गावात राहत आहे. तरी तो उपचारासाठी तो घाटनांद्रे येथे मठामध्ये होता, तरी त्याच्यावर उपचार चालू होते. आंघोळीसाठी गेला असता त्याला फिट आली व तो पाण्यात बुडाला. ही माहिती आम्हाला स्थानिक नागरिकांनी स्पेशल रेस्क्यू फोर्सला दिली होती.